नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे पुन्हा एकदा मोठी अपडेट. महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा tomato update rate, tomato market rate काय होता, आजचा टोमॅटो बाजारभाव काय, याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कुठे मिळाला आहे? महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभाव सध्या कमी असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रामध्ये टोमॅटो सध्या 10 ते 20 रुपये किलो आहे. सर, तुम्ही बाजारभावाचा विचार जर केला तर आता कमीत कमी 30 ते 40 रुपये किलो बाजारभाव पाहिजे होता, तर शेतकऱ्यांना शेती परवडणार आहे, नाहीतर टोमॅटो बाजारभाव आर्थिक संकटात येणार आहे. कारण शेतकऱ्यांना टोमॅटोला उन्हाळ्यामध्ये भरपूर सारा खर्च असतो. आजच्या मितीला टोमॅटो पनवेलमध्ये जर बघितला 280 क्विंटल आवक आलेले आहे. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या शहरामध्ये. पनवेल हा एकट्या शहरामध्ये फक्त टोमॅटोला बरा बाजारभाव आहे. बाकी सर्व ठिकाणी टोमॅटो बऱ्यापैकी डाऊन झालेल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुणे 2197 क्विंटल आवक आले, 600 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या ठिकाणी आहे. 6 ते 12 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. मोशी 397 क्विंटल आवक आले, 500 ते 1000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, म्हणजे 5 ते 10 रुपयेप्रमाणे मोशीमध्ये आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर वाई 130 क्विंटल आवक आलेली आहे, 500 ते 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाई या शहरामध्ये आहे. 5 ते 13 रुपये प्रति किलो बाजारभाव वाई या शहरामध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर रत्नागिरी 45 क्विंटल आवक आले, 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रत्नागिरी शहरामध्ये, 12 ते 14 रुपये प्रति किलो रत्नागिरी या शहरामध्ये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे बघूया, कोल्हापूर 1300, संगमनेर 900, पुणे 1200, पुणे पिंपरी 1300, पुणे मोशी 1000, वाई 1300, मंगळवेढा 1000, रत्नागिरी 1400 रुपये. महाराष्ट्रात आजच्या मितीला मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे आपल्याला टोमॅटो बाजार मार्केटमध्ये पाहायला मिळतं. टोमॅटो शेतकऱ्यांना जर टोमॅटो परवडावं लागत असेल तर तो टोमॅटो कमीत कमी 20 ते 30 रुपये प्रति किलो गेला पाहिजे, तरच खर्च असेल आणि किंवा इतर उत्पन्न शेतकऱ्यांना शिल्लक राहणार आहेत, नाहीतर शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात आला आहे. याविषयी आपल्याला काय मत वाटतं कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.